नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया यश मिळवण्यासाठी प्रेरणादायी सुविचार. हे विचार तुमच्या जीवनात नवीन आत्मविश्वास व प्रेरणा निर्माण करतील. वेळ आणि शिक्षक हे दोन्ही जीवनातील खूप मोठे गुरु आहे. कारण शिक्षक हे धडा शिकवून परीक्षा घेतात, पण वेळ अगदी परीक्षा घेतल्यावर धडा शिकवते. जेव्हा आपण मेहनत करू तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचे फळ मिळते, अन्यथा देव पण कोणाला फुकट फळ देत नाही. काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण आपल्या जीवनात इतके प्रयत्न करा की ते परमेश्वराला देणे भागच पडेल. दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचे नाही, तो अंधारात किती प्रकाश देतो हे महत्त्वाचे आहे. जो स्वतःच्या स्वप्नांसाठी झगडतो त्याला जगातला कोणताही अडथळा थांबवू शकत नाही. जगात कोणालाही यश एका रात्रीत मिळत नाही, पण जो व्यक्ती दिवसेंदिवस स्वतःला सुधारत राहतो त्याच्याकडे यश आपोआप येते. मित्रांनो, हे विचार तुम्हाला प्रेरणा देतील अशी आशा आहे. कोणता सुविचार तुमच्या मनाला आवडला ते कमेंटमध्ये लिहा व व्हिडिओ शेअर करून प्रेरणा पसरवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.